Chagan Bhujbal आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यात सध्या चांगलाच सामना रंगलाय. जेवढा काळ जगेन तो सिंहासारखा जगेन असं प्रत्युत्तर भुजबळांनी मुख्यमंत्र्यांना दिलंय.
जेवढा काळ जगेन तो सिंहासारखा,
Chagan Bhujbal जगेल, सिंहासारखा जगेल.
छगन भुजबळांचं मुख्यमंत्र्यांना प्रत्युत्तर. भुजबळ आणि मुख्यमंत्र्यांमध्ये रंगला सामना. राष्ट्रवादीची तोफ अशी ओळख असलेल्या छगन भुजबळांनी मुख्यमंत्री devendra फडणवीसांवर परळीतल्या सभेत चौफेर हल्लाबोल केला. जेवढा काळ जगेन तेवढा काळ सिंहासारखा शूरपणानं असं वक्तव्य भुजबळांनी केलं. आमदार होतो तेव्हा तुम्ही शाळेत शिकत होतात असा टोलाही त्यांनी मुख्यमंत्र्यांना लगावला.
जर मी नकलाकार आहे तर तुम्हाला एवढी धडकी का भरली आहे? नकलाकार असेल तर सोडून द्यायला पाहिजे होतं. पण तुम्हाला धडकी भरली आणि तुम्ही विचारता भुजबळ तुम्ही काय बोलता? अरे मग काय बोलायचं ते देवेंद्र भाई, तुमच्याकडून मी शिकू काय? अरे 1985 ला मुंबईचा महापौर आणि आमदार होतो, त्यावेळेला तुम्ही शाळेत शिकत होता, तुमच्याकडून आता शिकायचं काय?
भुजबळांचं हे विधान म्हणजे मुख्यमंत्र्यांनी नांदेडमधल्या सभेत केलेल्या टीकेला प्रत्युत्तर होतं. नांदेडमधल्या सभेत मुख्यमंत्र्यांनी भुजबळांना जामिनावर बाहेर आहात हे लक्षात ठेवा असा इशारा दिला होता.
मी न्याय मागितला जेलमध्ये टाकलं. विसरू नका, तुम्ही भारताच्या स्वातंत्र्याला जेलमध्ये गेले नाही, महाराष्ट्रातल्या गरिबाकरता जेलमध्ये गेले नाही, तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकलाय. या देशाचा पैसा, या महाराष्ट्राचा पैसा हा तुम्ही तुमच्या तिजोरीत टाकला म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकलं आणि तुम्ही सुटले नाही आहात, जेलमध्ये बाहेर आहात.
निवडणूक प्रचाराचा धुरळा उडण्याआधीच फडणवीस आणि छगन भुजबळांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलंय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. निवडणूक प्रचाराची ही नांदीच म्हणावी लागेल. बीडहून विकास मानेसह संतोष जोशी, Saam TV, Nanded.